नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत I am सीबद्दल माहिती. तर हे I M C म्हणजे काय असतं? तर बघा, तुम्ही बरेच वेळा ऐकलं असेल की काही गौर ग्रॅज्युएशन कॉलेजमध्ये ना मॅनेजमेंटच्या जागा असतात, ठीक आहे. तर त्या म्हणजे काही जागा गव्हर्नमेंट भरतात आणि काही जागा मॅनेजमेंट भरतात. तर त्याचप्रकारे आपल्या I T आयमध्ये सुद्धा मॅनेजमेंटच्या जागा असतात, तर त्या I am सीद्वारे भरल्या जातात. आणि I M C म्हणजे काय, तर इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट कमिटी, ठीक आहे. तर I M C म्हणजे इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट कमिटी. ही कमिटी काय करते, काही जागा राखीव ठेवते, ठीक आहे, म्हणजे मॅनेजमेंटच्या जागा म्हणून राखीव ठेवतात. तर आता बघूया हे नेमकं काय आहे. तर तुम्ही जेव्हा ट्रेड सिलेक्ट करता, जेव्हा ऑप्शन्स फॉर्म भरता I T आयच्या जागेसाठी, तर त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या जागा असतात, म्हणजे ट्रेड. एक असतं इलेक्ट्रिशियन आणि दुसरं तुम्हाला इलेक्ट्रिशियन I M C असं दिसेल. हे तुम्हाला मी दाखवेल या व्हिडिओच्या शेवटी, प्रॅक्टिकल आपल्याकडे व्हिडिओ आहेत, तर मी तुम्हाला त्यावेळेस तुम्हाला समजून जाईल हे इलेक्ट्रिशियन आणि electrician I M G I M C म्हणजे काय असते, ठीक आहे. तर दोन प्रकारचे ट्रेड असतात, इलेक्ट्रिशियन आणि इलेक्ट्रिशियन I M C, ठीक आहे. आणि याच्यामध्ये काही फरक नसतो, इतकं जाणून घ्या. नंतर बघा, हे I am सीची फी वेगळी असते का? हो, निश्चितच फी वेगळी राहणार आहेत, कारण ह्या जागा ज्या असतात त्या मॅनेजमेंट थ्रू भरल्या जातात, त्याच्यामुळे याची फी नक्कीच काय असते, वेगळी असते. आता फी ट्रेडप्रमाणे वेगवेगळी असू शकते. फी कशी आहे, पाच हजारापासून ते तीस चाळीस हजारापर्यंत जाऊ शकते, ठीक आहे. आता ती कमिटी ठरवणार की किती फी घ्यायची, कशी घ्यायची, शासनाच्या नियमाला अवलंबून काय अनुसरून काय असतात ते फी ठरवली जाते, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, I M C ट्रेडमध्ये ॲडमिशन घेतल्यास काही फरक पडतो का? काहीही फरक पडत नाही. जेव्हा तुम्ही ऑप्शन्स फॉर्म भरता त्यावेळी फक्त तुम्ही I M C select केलं तर तुमचं सिलेक्शन होऊ शकते, कदाचित I M C through होईल आणि तुम्हाला वेगळी फी द्यावी लागेल. आणि कधी कधी काय होतं, समजा तुम्हाला इलेक्ट्रिशियन करायचं असेल आणि तुमचे नव्वद पर्सेंट असेल, परंतु तुमचा नंबर नव्वद पर्सेंटवर लागत नसेल, ठीक आहे, आणि I am सीचं कट ऑफ जो आहे तो पंच्याऐंशी पर्सेंटचा असेल आणि तुम्ही I M C select केला असेल तर तुमचा पंच्या म्हणजे या I am सीद्वारे सुद्धा नंबर लागू शकतो, ठीक आहे. हळूहळू आपण याची माहिती घेऊया. तर नेक्स्ट बघा तुमचा क्वेश्चन, I am सीच्या किती जागा असतात? आता बघा, आपण एक्झाम्पल घेऊया. तर इलेक्ट्रिशियन ट्रेडसाठी वीस टोटल जागा असेल तर त्याच्यापैकी चार ते पाच जागा काय असतात, I am सीच्या असतात. I am सीच्या फार जागा नसतात, जास्तीत जास्त चार ते पाच जागा ह्या काय असतात, I am सीद्वारे भरल्या जातात. ही झाली I am सीची माहिती. अजून बघा, वर्ग वेगळा असतो का, शिक्षक वेगळे असते का, सिलेबस वेगळे असते का नॉर्मल ट्रेड आणि I M C ट्रेडमध्ये? नाही, वर्ग सेमच असतो, त्याच वर्गात तुम्ही बसतात, तुमचे शिक्षकसुद्धा सर्व सेम राहतात, तुमचा सिलेबस सेम राहतो, तुमचं प्रॅक्टिकल थेरी सर्वच्या सर्व सेम राहतं, कुठलाही फरक राहत नाही. इव्हन तुमच्या डिप्लोमावर सुद्धा काहीही फरक पडत नाही. हे बघा, I T आयचा डिप्लोमा सर्टिफिकेट आहे ना, त्याच्यावर काही फरक पडत नाही, कुठलंही I M C वगैरे लिहून येत नाही, कुठल्याच तुमच्या जीवनात त्याला काहीही फरक पडणार नाही. फक्त फरक हा फीमध्ये पडतो, बाकी कुठलाही फरक पडत नाही. आता बघूया आपण व्हिडिओ, जेणेकरून तुमच्या बऱ्याचशा आयडिया काय होऊन जाईल, क्लिअर होऊन जाईल. हा बघा, जुना व्हिडिओ आहे, याच याच्यामध्ये काय केलं आहे, ट्रेड भरताना बघा I M C select करणार आहेत. एक कॉलेज निवडलं आहे. आता बघा इथे तुम्हाला दिसेल, हे बघा I M C शब्द दिसेल तुम्हाला, कार्पेंटर I M C, हे बघा electrician electrician I M C तुम्हाला दिसलं असेल. अशा प्रकारचे दोन तुम्हाला काय दिसेल, ट्रेड असेल पण एका पुढे I M C लिहिलं असेल. तर I M C म्हणजे फार काही वेगळी गोष्ट नाही आहे, तर सेम ट्रेड असतो, परंतु त्यासाठी काही जागा काय असतात, राखीव असतात. म्हणजे जेव्हा तुम्ही जेव्हा ऑप्शन फॉर्म भराल, हे बघा ह्या ऑप्शन फॉर्म भरण्याचा एक व्हिडिओ आहे मी प्ले केलेला. तर ऑप्शन फॉर्म भरताना जर त्या कॉलेजमध्ये I am सीच्या राखीव जागा असेल तरच हे ऑप्शन येतील, नाहीतर हे ऑप्शन येणार नाही. ठीक आहे, तर आता तुम्हाला कदाचित समजलं असेल की I M C म्हणजे काय, I am सीचा काय फरक पडतो. तर माझ्या मताद्वारे कुठलाही काहीच फरक पडत नाही, फरक फक्त तुमच्या फी स्ट्रक्चरमध्ये पडतो, बाकी काहीच नाही. आणि एक फायदा असा होऊ शकतो, जर तुमचा तुम्हाला पर्सेंटेज कमी असेल तर तुमचा नंबर कमी पर्सेंटेजमध्ये I am सीद्वारे लागण्याचा सम म्हणजे चान्सेस राहते. लागेलच असं नाही, कारण तुम्ही एकटेच नसणार आहेत फॉर्म भरणारे I am सीद्वारे, बाकीसुद्धा विद्यार्थी भरू शकतात. त्याच्यामुळे काय होतं, तुमचा नंबर I am सीद्वारे लागण्याची शक्यता असते. ठीक आहे, तर हे झाली आपल्या I am सीची पूर्ण माहिती. जर तुमचे काही अडचणी असतात, काही क्वेश्चन असेल तर तुम्ही काय करा, कमेंटमध्ये आम्हाला कार्ड सांगा. ठीक आहे.